कोंढुर येथील पुलाचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. तालुक्यातील आदिवासी बहुल भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मौजे कोंढूर येथील नागरिकांची रस्त्याअभावी व पुलाअभावी होणारी हेळसांड थांबविण्यासाठी शासनाने या भागामध्ये लाखो रुपये खर्च करून पुलाचे बांधकाम सुरू केले आहे. परंतु सदरील होत असलेल्या पुलाचे बांधकाम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असूनसुद्धा या बाबीकडे हदगाव सार्वजनिक विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे साफ दुर्लक्ष होत असल्याचे यावरून दिसून येत आहे. तसेच होत असलेल्या पुलाचे बांधकाम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असल्याने बांधकामाकडे संबंधित विभागाचे अधिकारी व लोकप्रतिनिधी हे सुद्धा कमालीचे दुर्लक्ष करीत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी या पुलाच्या बांधकामावर येऊन कधी पाहणीसुद्धा करीत नसल्याने स्थानिक नागरिकांकडून बोलल्या जात आहे. याशिवाय संबंधित गुत्तेदार पुलाच्या बांधकामामध्ये हलक्या दर्जाचे मटेरियल तसेच माती मिश्रित वाळूचा वापर करीत आहेत. संबंधित गुत्तेदार यांनी अंदाजपत्रकानुसार पुलाचे बांधकाम करीत नसल्याची ओरड तालुक्यातील नागरिकांकडून होत आहे.